नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे अठरा मे, वार रविवार. तुम्हाला आपण चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. तर या बाजारामध्ये माडवी, शिरी, गावरान, नागोरी अशा जातीच्या बैलजोड्या आलेल्या असतात. हा बाजार आठ नऊ वाजेपासून भरायला सुरू भरायला सुरुवात होऊन जातो. एक दोन वाजेपर्यंत आपल्याला बाजार पाहायला भेटतो. दर रविवारी बाजार भरतो. तालुका चोपडा, जिल्हा जळगावचा बाजार आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही छोट तुम्हाला काही आपण छोटे व्यापारी असतील त्यांच्या पण जोड्या दाखवणार आहोत, शेतकरी असतील त्यांच्या पण जोड्या दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. तर तुम्हाला आपण काही जोड्यांची किमती वगैरे व्हिडिओमध्ये विचारून सांगतो. तर जोड वगैरे बघा मित्रांनो तुम्ही. हो दादा, काय किंमत आहे जोडीची?
जोडीचे पासष्ट हजार.
पासष्ट सांगायला आहे का?
हो.
किती बैल आहे आपल्याकडं?
सहा.
सहा बैल आहे का?
हो.
आपण आपला आहे?
हे दोन, हे दोन, हे दोन.
बरोबर. काय याची सांगायला?
त्याचे सांगाले पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये का? आणि तिकडच्याची?
त्याचे पस्तीस.
त्याचे पस्तीस. आणि या जोडीची?
त्या जोडीचे एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी सांगायला आहे.
हो.
व्यवहारात कमी जास्त होईल.
हो.
गॅरंटी राहील आपल्याकडून?
फुल गॅरंटी, एक रुपयावर उधार भेटल.
तर बघा मित्रांनो, एक रुपयाची जोडी मिळणार आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. त्याचे पंचेचाळीस हजार सांगायचे, व्यवहारात कमी जास्त होईल. तिकडच्याचे पस्तीस हजार रुपये सांगायचे. आता कुठले तुम्ही?
वरती.
नंबर बोला बरं तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
नेहमी जोड्या राहता आपल्याकडं?
काय नाही ते माझ्याकडे आठ दहा भले राहतात.
बरोबर. तर बघा मित्रांनो, भाऊंकडे नेहमी बैल असतात. तर तुम्हाला बैल जोड्या खरेदी करायच्या असेल तर नक्कीच संपर्क करा. आपण नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे. हे बघा, एक जोडी आणि इकडे एक जोडी. आता हे बघा मित्रांनो, इकडे गोरे आलेले आहे.
काही टेन्शन नाही. त्याच्या गाडीत टाकी आणि तो तिकडून नाही चालले तर हा.
बोलायले काय अभि तुले पैसे लोकांना देणे पडताना काय एवढं सांगतोय?
त्याच्या नाही फोकट गिराल तू माल नाही गिराले काय समजा.
लावलं की पुरं बाल उकडी जाता.
हम्म तू मस्त दिल त्यांच्या पैसे टाइम मला.
दात में कसे?
चार छे चार छे.
एक चार एक छे. तर बघा मित्रांनो, एक चार दाती एक सहा दाती, एक लाख रुपये सांगायची किंमत आहे.
एक एक मामा एक हा, तसा नाही पैसे.
आता कसं आहे, जे आदिवासी व्यापारी आहेत त्यांच्याकडे मोबाईल नंबर पाठ नसतो.
तरी जोड बघा मित्रांनो तुम्ही. का हो काका, काय किंमत आहे जोडीची?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये का? कुठले काका तुम्ही?
मुसळी.
मुसळीचे. गॅरंटी कामाची?
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहील कामाची. पूर्ण आहे का दाताला?
करदाते.
करदाती. तर बघा मित्रांनो, जोड वगैरे करदात आहे, एकदम तयार जोड आहे. दोघी बैल एक सारखे रामश्याम आहे मित्रांनो. बघा, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे जोडीची. एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे, एकदम तयार आहे मित्रांनो. मांडीचा पुट्टा वगैरे बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं? बोला.
शहाण्णव सत्तावन्न शंभर सहाशे एक्केचाळीस.
शेतकरी आपण. बरं, तर बघा मित्रांनो, शेतकरीची जोडी आहे. जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा. गॅरंटी राहील जोडीची कामाची पूर्ण. बरं, तर मित्रांनो शेतकरीचे बैल आहे. अं, भाऊ काय किंमत वगैरे आहे जोडीची?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये जोडीची सांगायला आहे. पूर्ण आहे दादाला?
हा, पूर्ण.
तर बघा मित्रांनो, ऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. शेतकरीची जोडी आहे. आज तुम्हाला आपण बरेच शेतकऱ्याच्या जोड्या दाखवतोय. अं, गाडी गॅरंटी का कामाची?
हा, सर्व गॅरंटी.
बैलगाडी वखायला चालू आहे, नागरची पण गॅरंटी राहणार आहे. कुठले आहे तुम्ही?
चार डी.
नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला.
सत्तर सत्तावन्न एकावन्न पन्नास सव्वीस.
बरं, तर बघा मित्रांनो, सर्व शेती कामाची गॅरंटी राहणार आहे. जोड वगैरे बघून घ्या. व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होईल,
कमी अशी होणार आहे.
गॅरंटी राहणार आहे त्यांच्याकडून कामाची. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा. आता तुमच्या कमेंट्स असतात की शेतकऱ्याच्या जोड्या दाखवा दाखवा, तर आपण शेतकऱ्याच्या जोड्या पण आज तुम्हाला पण दाखवतोय. चल, क्या कीमत है भैया जो इसका?
तीस हजार.
तीस हजार है क्या? कैसे दांत में?
चार.
चार दात. तर बघा मित्रांनो, चार दात आहे, तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे, गॅरंटी राहणार आहे. ये बैल भी अपनी क्या? दूसरे की है क्या? एक ही अपना. कौन सा गाँव अपना भैया?
आडावत.
अड़ावत. नंबर है क्या मोबाइल नंबर? बोलो.
नऊ एक पाच डबल सात दोन डबल सात एक आठ.
हमेशा बैल रहेगी अपने पास? गारंटी रहेगी ये बैल की?
नहीं, गाड़ा में चालू है.
सिर्फ गाड़ी में चालू आहे. तर बघा मित्रांनो, बैलगाडीला चालू आहे, बैलगाडीची गॅरंटी राहील याची. चलेगा भैया. कितना भैया जोड़ी का कीमत? कीमत किती? किंमत किंमत सत्तर हजार रुपये का?
किंमत सत्तर हजार.
तर बघा मित्रांनो, या जोडीची किंमत सत्तर हजार रुपये. जोड वगैरे बघू शकता तुम्ही.
आता कसं आहे मित्रांनो, बाजार खूप मोठा आहे. इथं काही प्रत्येक जोडीची आता तुम्हाला किंमत विचारून सांगता येणार नाही. एवढ्या जोड्या भरपूर, पूर्ण दिवस कमी पडेल एवढ्या जोड्या इथं व्हिडिओ बनवायला. तर बाजार बघा तुम्ही. तर त्यामुळे आपण तुम्हाला मोजक्या जोड्या दाखवतोय, ज्या चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या जोड्या आहे त्या तुम्हाला आपण दाखवतोय. तर मित्रांनो, आता जोड वगैरे बघू शकता तुम्ही, मोठी जोड आहे, शेतकरी आहे जोड. का का काय किंमत आहे जोडीची?
तीन लाख रुपये.
दीड लाख रुपये आहे का? दाताला कशी जोड?
करतात.
करदात आहे का?
चालू चालू जुडताय.
बरोबर. तर बघा मित्रांनो, दाताला करदाती आहे, मोठी जोड आहे. दीड लाख रुपये सांगायची किंमत आहे जोडीची. गॅरंटी सर्व कामाची?
सर्व कामाची गॅरंटी.
सर्व कामाला चालू आहे. तर बघा मित्रांनो, सर्व कामाला जोड वगैरे चालू आहे. दीड लाख रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होईल. कुठले आहे तुम्ही राहणार?
राहणार संपुल्याचे.
नंबर बोला बरं तुमचा.
पंच्याहत्तर झिरो सात अकरा साठ शहाण्णव.
काही मागणी लागली का बाजारमध्ये?
हो, ला लागली आहे ना, पंच्याण्णव पर्यंत मागणी आहे.
किती पर्यंत मागितली? पंच्याण्णव पर्यंत मागितलेली आहे. काय अपेक्षा आपली शेवटी?
अपेक्षा राहते शेतकऱ्याची आज पाच दहा हजारची अपेक्षा आहे.
पाच दहा हजार वाढले तर द्यायचे आपल्या.
हा, पाच दहा हजार वाढले की देऊन टाकू. वाढले की देऊन टाकू.
बरोबर. तर बघा मित्रांनो, दीड लाख रुपये सांगायची किंमत आहे. पाच दहा हजार रुपये वाढले तर देणार आहे ते. पंच्याण्णव हजारला मागणी लागलेली आहे जोडीला. मित्रांनो, आता या व्यापाऱ्यांच्या जोड्या वगैरे काही सय्यद मुस्ताक अली यांची दावण वगैरे, यांच्या दावणीला पण नेहमी पंधरा वीस बैल असतात. किंमत कशी मित्रांनो, अं, व्यापाराच्या नुसार आहे किमती वगैरे असतात. कारण जेव्हा ते बाजारामध्ये जोड्या खरेदीला तेही स्वतः जातात तेव्हा त्यांनाही काही कमी किमतीच्या जोड्या मिळत नाही, त्या हिशोबाने त्यांच्या किमती वगैरे असतात ते. आता आताचा जो टाईम आहे मित्रांनो, कमी किमतीमध्ये तुम्हाला जोड मिळणारच नाही. आता काय जो दिवस जवळ आलेले शेती कामाचे, त्यामुळे आता कुठलीही जोडी बघा तुम्ही कमी किंमतमध्ये मिळणार नाही. समोर व्यवहार चालू आहे, बघू आता कितीला मागितलेली आहे.
तो किराणा
नहीं मेरा हाथी सब इक्यावन फटे मैंने वाले भी पंचेचालीस का देने वास्ते जा देने का मेरे को जा तो चालीस का तो बैल दे रहा नहीं भाऊ मैं.
बरे छत्तीस हजार छत्तीस हजार.
और तू घर का माणूस, तू ऐसा मांगे मेरे दादा वो कहाँ भेट रहा रे छत्तीस ने साधो दूंगा रे बैल रे
टोकरे आप्पा बैल देखील मागे ना होता
तर बघा मित्रांनो, छत्तीस हजारला बैल मागितलेला आहे.
तो घर देखी सर मग चार कौन चार दांत से अभी चलने की नहीं, पानी गिरते टेढ़े मुंह करेंगे तो ये काम का बैल है.
पुरा आले तो.
चार दात चालत, दोन दात चालत रे भाऊ.
तो चलने में तो चलता, काम नहीं करने का ना मांग.
मग का करा मग?
हाँ
बराबर बोलते हैं दोनों.
आओ बाबा इकडे आओ तुम्ही.
नहीं, आपने को नहीं, ये दोनों को दोनों को लेने का है, मेरे को
तर बघा मित्रांनो, छत्तीस हजारला मागितलं गेलेला इकडचा बैल.
काय क्या मन सांग लेने का हो निमन सांग.
देख मी काय म्हणतो तुले, चौदा हो नको, चौदा वय क्या?
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खास करून आपण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो.